मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आटपाडी तहसीलदार कार्यालयासमोर आटपाडी शहरातील आंबेडकरी समाजाच्या वतीनं जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्याचा जो विषय आहे तो सांगोला चौकामध्ये पुतळा व्हावा या मागणीसाठी आंबेडकरी समाजानं या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाचं नेतृत्व ज्येष्ठ नेते विलास खरात आणि शैलेश ऐवळे करत आहेत. तर आपण त्यांच्याशी जाणून घेऊया काय नेमकी त्यांची भावना आहे आणि का त्यांनी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. नमस्कार.
नमस्कार, जय भीम. मी शैलेश आयवळे. आज या ठिकाणी आंदोलन करायचा विषय म्हणजे ज्यावेळेस 30 मे रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सांगोल चौकातून कोणतीही कल्पना न देता, कोणतेही निवेदन न देता, कोणतीही नोटीस न देता, कोणतेही इंटिमेशन न देता प्रशासनानं हटवला. त्यावेळेस आम्ही प्रशासनाला विचारणा केली की कोणाच्या सांगण्यावरनं, कोणाच्या दबावास बळी पडून आपण हा पुतळा काढला. बरं, आटपाडी शहरात जेवढे पुतळे आहेत त्या सर्व पुतळ्यांना समान न्याय आहे का? सर्व पुतळ्यांना मंजुरी आहे का? प्रशासनानं आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली. प्रशासनानं कोणतंही ठोस असं उत्तर दिलं नाही. प्रशासनानं कोणतंही आपल्याला लेखी पत्र दिलं नाही. प्रशासन ज्यावेळेस आमच्या संघ टाळाटाळ करत आहे, पुतळा बाबासाहेबांचा 4 वेळा काढण्याचा प्रयत्न करत आहे, 2 वेळा काढत आहे, हे आमच्या लक्षात आलं. त्यावेळेस आम्ही लाँग मार्च हा निर्णय घेतला. आम्ही लाँग मार्च करत असताना लाँग मार्चच्या 6व्या दिवशी जतचे आमदार आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांनी आंदोलकांची भेट घेतली, आंदोलकांशी चर्चा केली आणि त्या चर्चेतनं त्यांनी आंदोलकांना त्या जागी शब्द दिला की बाबांनो, जे तुम्ही आंदोलन छेडलं आहे त्या आंदोलनातल्या मागण्या मी पालकमंत्र्यांच्या आणि जिल्हा प्रशासनाच्या कानावर घालून आपल्याला काय मार्ग काढता येतोय का बघूया, आपल्याला हे आंदोलन थांबवता येते का बघूया, असा शब्द देऊन ते तिथून निघून गेले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचे पालकमंत्र्यासोबत आणि जिल्हा प्रशासनासोबत आंदोलकात म्हणजे प्रमुख आंदोलकांची चर्चा करायची बैठकीचं नियोजन झालं. त्या बैठकीत आम्ही गेल्यानंतर तिथं चंद्रकांत दादा पालकमंत्री व जतचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब व जिल्हा प्रशासन सर्व लोक तिथं उपस्थित होते. त्या बैठकीत तुम्हाला आम्ही पुतळ्यासाठी लागणारे 4 गुंठ जागा उपलब्ध करून देतो व लागणाऱ्या सर्व परमिशन देतो, तसेच स्मारकासाठी लागणारा 50 लाखाचा निधी आम्ही तुम्हाला देतो व निधीचं काम चालू असताना, त्या स्मारकाचं काम चालू असताना काय निधी कमी पडला तरी वाढवून देतो, असे शब्द दिले. त्यांच्या शब्दावर, त्यांच्यावर विश्वास ठेवून, प्रशासनावर विश्वास ठेवून, सरकारवर विश्वास ठेवून आम्ही ते आंदोलन थांबवण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर 7व्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी नायब तहसीलदार पुकळे साहेब त्यांनी येऊन आम्हाला तसं पत्र दिलं. त्या पत्रात त्या सगळ्या गोष्टी मेन्शन केलेल्या होत्या. ते पत्र घेऊन आम्ही आंदोलन स्थगित केलं. ते आंदोलन स्थगित केल्यानंतर काही आमच्या समाजातल्या महामानवांना जाग आली, जे की आज 40 वर्ष समाजाचं नेतृत्व करत आहेत. ज्या वेळेस या आंदोलकांच्या मागण्या पूर्ण होताना दिसत आहेत, आंदोलकाच्या मागण्या पूर्ण होणार आहेत हे समजलं, त्यावेळेस ह्यांना जाग येऊन काही मनुवादी विचाराने, काही सुपारी बाजाराने असा निर्णय घेतला की या जागेला आपण विरोध करूया. आज रोजी यांचा या जागेला विरोध नव्हता, यांचा या जागेला कधीच विरोध नव्हता. यांचा विरोध असता तर हे 4 महिने का गं बसले हे यांनी सांगावं. जी तुमची जन्मभूमी आहे, जी तुमची कर्मभूमी आहे, जिथं तुम्ही लहानाचं मोठं झाला त्या जागेला तुम्ही घाण म्हणता. तुमच्या आयुष्यात तुम्ही जन्मल्यापासून जिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करायला तुम्ही येता त्यावेळेस तुम्हाला ते घाण वाटली नाही का? आज तुम्हाला का घाण वाटायला लागले? आज हे आंदोलन स्थानिक समाजानं तडीस नेलं, या आंदोलनातनं काहीतरी मार्ग निघणार आहेत हे तुम्हाला कळलं. तुम्ही जे बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची परडी घेऊन तालुक्यात किंवा तालुक्याबाहेर फिरता, ही परडी कुठं तर बंद होणार आहे हे तुम्हाला दिसलं, त्यावेळेस तुम्हाला जाग आली. आदरणीय राजाभाऊंना माझं सांगणं आहे की राजाभाऊ, आजपर्यंत तुम्हाला नालंदा बुद्धविहार येथे काय एखादं वाचनालय उभा करता आलं नाही, एखादं ग्रंथालय तिथं उभा करता आलं नाही. जी समाज आपला अशिक्षित होत गेला त्या समाजाला न्याय देण्यासाठी तुम्ही एखादी परिवर्तनाची तिथं का मोहीम राबवली नाही, याचंही तुम्ही तालुक्याला उत्तर द्यावं. आज प्रत्येक गावात जाऊन तुम्ही जी उद्रेकाच्या भाषा करायला लागलाय की पुतळा हे लोक पुतळा गटरात बसवायला लागलेत, हे लोक पुतळा शौचालयाच्या बाजूला बसवायला लागलेत, अरे पर्यायी व्यवस्था तिथं काय होईल का नाही? प्रशासनाला आम्ही विनंती केली आहे, तिथल्या गटरांचे बंदोबस्त करा, तिथल्या शौचालयांचे बंदोबस्त करा, मगच होणाऱ्या स्मारकाचे भूमिपूजन करूया. तिथं सगळी स्वच्छता झाल्याशिवाय आम्ही कोणताही तिथं प्रकार करणार नाही. आज जे काही शासनाकडून परमिशन घ्यायला आम्ही निघालो आहोत, त्या परमिशन आम्ही घेणार आहोत. स्थानिक समाजाचे जे आत्मीयता आहे, स्थानिक समाजाचं जे नाळ त्या जागेशी जोडले आहे, त्याच जागी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसणार, तिथंच आम्ही बसवणार. त्यासाठी जे आता सत्तेत असणारं सरकार आहे, चंद्रकांत दादा आहेत, गोपीचंद पडळकर साहेब आहेत, ते आम्हाला न्याय देतील, आम्हाला त्याची खात्री आहे. तरी आम्ही तालुक्याला सांगू इच्छितो, तुम्ही सुज्ञ आहात, सुज्ञान आहात. ज्या जागनं 4 वेळा बाबासाहेबाची विटंबना करून पुतळा काढण्यात आला त्याच ठिकाणी पुतळा बसवायला आपल्याला परमिशन मिळत असताना आपण पर्यायी जागा का हुडकावी, का शोधावी? बरं, जे पर्यायी जागा शोधली आहे त्या जागेला आज तुम्ही जाऊन बघा, त्या ठिकाणी किती दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत, किती लोक रोज तिथं दारू पिऊन पडत आहेत, किती लोक रोज गांजा पिऊन तिथं झोपत आहेत, याचाही तालुक्याने विचार करावा.
तालुक्यानं योग्य विचार करेल, तालुका योग्य निर्णय घेईल व आमच्यासोबत लढ्यात उभा राहील एवढीच आम्ही अपेक्षा करतो.
तो लॉंग मार्च नव्हताच अशी त्यांची म्हणणं आहे म्हणजे सर्वपक्षीय नेत्यांचं.
तो लॉंग मार्च नव्हता तर ते काय आळंदीला जाणारी पदयात्रा होती का? हा, तो लॉंग मार्च नव्हता तर जे काय भावनिक लोक होऊन बाबासाहेबासाठी निघालेले जे काय म्हणजे लॉंग मार्च म्हणून जे पदयात्रा निघालेली ते काय होतं, ते काय देखावा होता का?
10 लोकांचा लॉंग मार्च असू शकत नाही असं त्यांचं मत आहे.
नाही, बाबासाहेबाच्या घटनेनं सर्व लोकांना न्याय दिला आहे. एकटा माणूस हे लॉंग मार्च काढू शकतो असा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे. तुम्ही एखादं आंदोलन करत असता किंवा तुम्ही एखादा मोर्चा करत असता त्याला एवढीच लोकं असावी असा कुठं GR नाही किंवा एवढ्याच लोकांनी लॉंग मार्च काढावं असा कुठं नियम नाही. माझ्या स्वतःच्या हक्कासाठी मला एकट्याला लढता येणार नाही का, याचाही समाजाने विचार करावा. ज्यावेळेस माझ्या 28 लोकांचा समूह चालत होता त्यावेळेस जागोजाग भेटणारा जे काय आंबेडकर समुदाय होता ते आमच्या जेवणाची नाश्त्याची सोय करत होता. त्यांना वाटलं नाही का हा लॉंग मार्च नाहीच, हे तुम्ही ठरवणार का लॉंग मार्च आहे का नाही? हां, तुम्हाला ठरवायचा अधिकार कोणी दिला की हा लॉंग मार्च नाहीच?
मनुवादी लोकांचं कटकारस्थान आहे असं त्यांचं मत आहे.
आता तालुक्याने या गोष्टीचा विचार करावा की कोण मनुवादी आहे. ज्या ठिकाणी 4 वेळा पुतळा हटवला त्याच ठिकाणी आम्ही पुतळा बसवायला चाललो आहे. आम्ही मनुवादी आहे हां का? जे लोक आम्हाला विरोध करून तिथं पुतळा म्हणजे बचत आमच्या ग्राउंडवर पुतळा बसवण्याचा प्रयत्न करत आहेत त्या लोकांनी 3 महिन्यात का पुतळा बसवायच्या तिथं परमिशन आणल्या नाहीत हेही विचार करावा. त्या लोकांनी कोणाचं पैसे घेऊन कुठला विचार डोक्यात आणून त्या ठिकाणच्या परमिशन आणल्या नाहीत हाही विचार करावा. त्या लोकांनी त्यांच्या डोक्यात नेमका आंबेडकरवाद आहे का मनोवाद आहे हा तालुक्याला पटवून सांगावं. तुम्ही 3 महिन्यात ज्या वेळेस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा सांगोल चौक या ठिकाणी होता त्या 3 महिन्याच्या काळात तुम्हाला प्रशासनानं 2 NOC दिलेल्या असं तुमचं मत आहे. त्यांनी स्थानिक समाजाला एकही NOC दावली नाही, तरी पण तुमचं मत आहे की 2 NOC दिलत्या. बाकीच्या काय NOC तुम्ही घेण्याचा प्रयत्न केला नाही, बाकीच्या काय NOC तुम्ही मिळवण्याचा प्रयत्न केला नाही याचे उत्तर द्या. जर तुमच्या डोक्यात बाबासाहेब आंबेडकरांचा बचतधाम येथे पुतळा बसवण्याचं नियोजन असतं तर तुम्ही तालुक्याला धावण्यासाठी, स्थानिक समाजाला धावण्यासाठी तुम्ही परमिशन घेतल्या असत्या. तुमच्याच डोक्यात मनोवाद आहे, तुमच्याच डोक्यात बाबा मनस्फूर्तीचा काय विषय आहे हे तुम्हीच लोकांना सांगायचं की बाबा मनोवाद कोणाच्या डोक्यात आहे. आजपर्यंत भाजप सरकारला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संलग्न असून काम करत होते तेव्हा आदरणीय राजाभाऊ गोपीचंद पडळकर साहेबासोबत तुम्ही तालुक्यात फिरत होता, काम करत होता, तेव्हा तुमच्या डोक्यात मनोवाद नव्हता का? तेव्हा तुम्ही समाजाला काय न्याय द्यायचा प्रयत्न केला हेही सांगावं. आज आदरणीय गोपीचंद पडळकर साहेबांनी लॉंग मार्चला भेट दिल्यानंतर सरकार न्याय द्यायच्या भूमिकेनं ज्यावेळेस हे सर्व मार्ग काढत आहे तेव्हा तुमच्या डोक्यात मनुवाद आला का? तेव्हा आम्ही मनुवादी झालो का? आम्ही जे लढलो, आम्ही जे वागलो ते फक्त डोक्यात आंबेडकरीवाद विचार घेऊन पुतळा त्या ठिकाणी बसावा, त्या ठिकाणी भव्य दिव्य स्मारक व्हावं यासाठी आम्ही लढलो, एवढंच आमचं म्हणणं आहे.
किती दिवस हे धरणे आंदोलन करणार आहे आणि काय स्वरूप राहणार?
धरणे आंदोलन हे बेमुदत असेल, जोपर्यंत आम्हाला पुढील दिशा व दिशा प्रशासन सांगत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन या ठिकाणी असेल.
काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या तीच की जोपर्यंत आता जे पालकमंत्र्यांनी व जिल्हा प्रशासनानं व गोपीचंद पडळकर साहेबांनी आपल्याला जागेचा प्रस्ताव दिला आहे त्या ठिकाणी आम्ही मंजुऱ्या घेऊन येऊन तिथं स्मारक उभा करत नाही, पुतळा उभा करत नाही, तोपर्यंत प्रशासनानं जो पुतळा जप्त केला आहे तो पुतळा आमच्या ताब्यात देऊन आम्ही तो नालंदा बौद्ध विहारच्या आत आमच्या परिसरात आम्ही ते स्थापन करतो, त्याची काळजी घ्यायचं काम आम्ही करतो, त्याच्या संगोपनाचे काम आम्ही करतो, यासाठी हे आंदोलन आहे.
आता बेमुदत तुमचं आंदोलन राहणार?
हो, रोज आमच्या संपर्कात आहेत, रोज येऊन पुतळा बाबा सांगोल चौकातच बसावं त्या धारणेनं आहेत. उद्याच्या मोर्चात स्थानिक समाज काय म्हणतोय, ज्या समाजानं पुतळा बसवला, ज्या समाजाच्या धारणा आहेत, ज्या समाजाचे अटॅचमेंट आहे, त्यातला एक तरी माणूस उद्याच्या मोर्चात येणार का? तेही त्यांनी उद्याच्या मोर्चात जावं, त्या लोकांच्या उद्या त्यांनी बाईट घ्यावं, एवढीच आमची इच्छा आहे. जो समाज तिथं राहतोय त्या लोकांच्या, बाहेर न आलेल्या लोकांच्या किंवा बाहेर राहणाऱ्या लोकांच्या, ज्याला ती चौक घाण वाटतोय त्या लोकांच्या भावना आम्हाला नको आहेत. आम्हाला तिथं राहणाऱ्या लोकांच्या भावना काय आहेत एवढं त्यांनी दावून द्यावं.
म्हणजे स्थानिक समाजाला विचारात घेऊन निर्णय घेण्यात यावा अशी तुमची मागणी आहे.
स्थानिक समाजाला 100%च विचारात घेऊन तो निर्णय घ्यावा अशी आमची इच्छा आहे. बरं,
तहसीलदार प्रशासन काय म्हणते आता, काय भूमिका आहे त्यांची?
प्रशासन म्हणतंय तुम्ही परमिशन मागा, आम्ही देतो. जो काय लॉंग मार्च चालू होता, आता ह्यांच्या मते लॉंग मार्च नाही, पण प्रशासनाने ते मान्य केले की हा लॉंग मार्च आहे आणि त्या लॉंग मार्चच्या अनुषंगानं प्रशासन आम्हास मदत करायला तयार आहे व त्या हिशोबानं त्यांनी तसे प्रोसेस चालू केलेले आहे. त्या जागेचा कच्चा नकाशा तयार केलेला आहे, त्या जागेचा पंचनामा केलेला आहे, पंच म्हणून आमच्यातल्या काही माणसांच्या त्या ठिकाणी सह्या घेतलेल्या आहेत. प्रशासन त्या परीनं त्या ताकदीनं आज काम करत आहे. प्रशासनाचं आम्ही स्वागत करतो.